नमस्कार, मी उल्का उद्धव पटवर्धन. उल्का's किचनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज भाकरीबरोबर लावायला अशी एक छान तुम्हाला कांद्याची चटणी करून दाखवणार आहे. त्या कच्चा कांदा आणि कच्चं खोबरं अशी चटणी करून दाखवणार आहे. तर त्याचं साहित्य मी काय काय घेतलं आहे ते तुम्हाला दाखवते. पहिल्यांदा हे एक वाटी ओलं खोबरं घेतलं आहे. हे 2 छोटे कांदे चिरून घेतलेत. या 10-12 लसूण पाकळ्या घेतलेत. हे आमचूर पावडर आहे. नंतर चवीप्रमाणे मीठ, चिमूटभर साखर आणि 2 चमचे लाल तिखट, एवढं ह्याचं साहित्य आहे. आणि ह्या चटणीला आपण नंतर वरून तडका देणार आहोत. तो तडका मी तुम्हाला नंतर दाखवते. आता आधी आपण हे सगळं वाटून घेऊया. तर हे पहिल्यांदा खोबरं घालते, नंतर लसूण. खूप सुंदर टेस्टी चटणी लागते ही भाकरीबरोबर. कांदा, चवीप्रमाणे मीठ, मीठ मी हाताने घालणार आहे. चिमूटभर साखर, ही आमचूर पावडर घालणार आहे. आमचूर पावडरची चव एकदम छान येते याला. जशी आपण उन्हाळ्यात कैरीची चटणी करतो तशीच आत्ता ही चटणी होते. नंतर हे लाल तिखट. तर हे आपण छानपैकी मिक्सरला वाटून घेणार आहोत. ही आपली चटणी छानपैकी वाटून झाली आहे. या चटणीवर आपण तडका देणार आहोत. हिंग, मेथी, मोहरीचा छानपैकी तडका देणार आहोत. आपण ठेवते. एक सुंदर प्रकार आहे, पटकन आयत्या वेळी होणारा आणि मस्त लागतो. त्याच्यात मेथी दाणा अत्यंत आवश्यक आहे. मेथीचा खमंगपणा त्याला छान येतो. त्याच्यामुळे पहिल्यांदा काय घालणार आहे तर मेथी. तेल तापायला हवं जरा. आपण आपलं तेल तापलंय, मेथी दाणे टाकलेत, थोडं जिरं, मोहरी. त्या सगळं मोहरी चांगली तडतडलेली आहे. तर आपण गॅस घालवून टाकणार आहोत. वरती थोडासा हिंग आणि थोडं वर लाल तिखट. हळद घालणार नाही आहे, हळदीची जरूर नाही आहे. तिखट थोडं रंगासाठी. झाली आपली फोडणी. आहा हा, खूप सुंदर. मस्त वास सुटला आहे.
छानपैकी ही बघा, पूर्ण पदर सुटलेली अशी ज्वारीची भाकरी. हे बघा, कुठूनही बघितलं तरी हे बघा, पूर्ण पदर सुटलेली अशी ही आपली ज्वारीची भाकरी आहे. आणि ही बरोबर कांद्याची चटणी आणि हा कच्चा कांदा, असा आपला आजचा हा मेनू तयार आहे. बघा, असं घ्यायचं आणि खायचं. एकदम सुंदर चटणी झालेली आहे. तुम्हीही नक्की करून बघा. तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर तुम्ही लिंबू पिळू शकता आणि ही चटणी करू शकता. ही अतिशय रुचकर अशी चटणी झालेली आहे. तुम्ही नक्की व्हिडिओ बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. काही काय घातलं आहे ते तुम्ही नीट बघा आणि अशीच चटणी करून बघा. धन्यवाद.